सविताताई बैचैन होऊन मुलाच्या आणि सुनेच्या खोलीच्या बाहेर फिरत होत्या. त्यांना मुलाचा खूप राग आला होता, कारण आज रमेश कामावरून आल्या आल्या त्यांना न भेटता सरळ त्याच्या खोलीत गेला होता. टेबलवर ठेवलेल्या वडापावचा वास त्यांना अजूनच राग वाढवत होता, कारण त्यांच्या सुनेला राधाला वडापाव खूप आवडत होते. रमेशवर त्यांना अजूनच राग येत होता की त्याने त्यांना न विचारता सुनेसाठी वडापाव आणलाच कसा. जेव्हापासून मुलाचं लग्न झालं होतं तेव्हापासून त्या मुलाच्या आणि सुनेच्या मागे हात धुवून पडल्या होत्या. त्या प्रत्येक वेळी मुलाचे वागणं जज करत असायच्या. लग्न झाल्यानंतर त्यांचा मुलगा बदलला तर नाही ना? अधूनमधून त्या मुलाला टोमणे पण मारत असायच्या. लग्नाच्या अगोदर रमेश ऑफिसमधून घरी आला की तो त्याला हवे ते करत असायचा. तेव्हा त्याची आई त्याला एका शब्दाने पण विचारत नव्हती, काहीच बोलत नव्हती. पण त्याच्या लग्नानंतर त्यांना मुलाकडून खूप आशा होत्या की ऑफिसमधून घरी आल्यावर त्याने त्यांच्याशी येऊन गप्पा माराव्यात. पण रमेश थकून घरी यायचा, तरी पण आईच्या आनंदासाठी तिच्या खोलीत जाऊन त्यांच्याशी गप्पा मारत असायचा. आई मात्र इकडच्या तिकडच्या गप्पा किंवा असं म्हणा ना की मुलाचे कान भरत टाइमपास करत असायच्या. रमेशला ते अजिबात आवडत नव्हतं. तो बोलायचा, आई अशी कोणाची चुगली करत जाऊ नकोस, आपण दुसऱ्या कुठल्या तरी विषयावर गप्पा मारू. मुलगा असं बोलला की सविताताई खोटं खोटं रडून घर डोक्यावर घ्यायच्या आणि उलट त्यालाच बोलायच्या, हो आता तुला आईशी बोलायचा कंटाळा आला आहे वाटतं, त्यामुळे काही पण कारण काढून इथून बाहेर जायची कारणं शोधत आहेस. आईचं बोलणं ऐकून बिचारा रमेश शांतपणे जांभळ्या देत आईचं फालतू बोलणं ऐकत असायचा. मग जेव्हा राधा त्यांच्या खोलीत चहा घेऊन जायची आणि तिथे बसायची तर सासू तिला म्हणायची की सुनबाई, तू जाऊन रात्रीच्या जेवणाची तयारी कर, मी माझ्या मुलाशी काहीतरी महत्त्वाचं बोलत आहे. बिचारा राधाचा चेहरा उतरायचा. ती तोंड बारीक करून किचनमध्ये निघून यायची. बायकोची अवस्था बघून रमेशला खूप वाईट वाटायचं. पण आईच्या समोर काही बोलायला गेला की आई लगेच त्याला म्हणायची, हो तू तर बायकोचा गुलाम बनायला लागला आहेस, जो प्रत्येक वेळी बायकोच्या विचारात मग्न असतोस. बिचारा रमेश आई अशी बोलली की गप्प बसायचा. जर कधी तो बायकोसोबत बाहेर निघाला असला की त्याची आई त्याला म्हणायची, हो आता तर तुला बायकोसमोर दुसरं कोणीच दिसत नाही, तुम्ही दोघं एकमेकांसोबत आनंदात वेळ घालवा, मजा मस्ती करा, या म्हातारीला कोण आता विचारणार आहे. आईच्या अशा वागण्यामुळे रमेशने राधाला कुठे बाहेर घेऊन जायचे पण सोडून दिले होते. राधा कधी माहेरी निघाली असली तरी आईच्या भीतीने रमेश कधीच तिच्यासोबत तिच्या घरी जात नसायचा. उलट तिला कधी माहेरी जावं वाटलं तर तिच्या भावाला बोलवून घ्यायचा आणि त्याच्यासोबत पाठवत असायचा. आईच्या भीतीमुळे रमेश स्वतःच्या अस्तित्वाशी समझोता करून करून थकला होता. आईची एवढी भीती होती की तो सकाळी सकाळी किचनमध्ये जाऊन बायकोसोबत साधा चहा पण पिऊ शकत नव्हता.
की कधी निवांत बसून बायकोशी गप्पा मारू शकत होता. कारण जेव्हा कधी तो बायकोशी बोलत असायचा तेव्हा आई तिरकी नजर करून त्याच्याकडे बघत म्हणायची की रात्रभर तर बायकोसोबत होतास ना, मग सकाळी सकाळी तरी तिच्या मागे मागे करू नकोस. सुट्टीच्या दिवशी कधी बायकोला मदत करायचा प्रयत्न जरी केला तरी त्याची आई त्याला म्हणायची की तू तर खरंच नक्कीच बायकोचा गुलाम झाला आहेस. जर बाहेर कोणाला समजलं की तू घरातल्या कामात बायकोला मदत करतोस तर मग समाजात माझी इज्जत काय राहील? सगळे असा विचार करतील की मी तुझ्यावर कसले संस्कार केले आहेत की तू लग्न झाल्यानंतर लगेच बायकोच्या ताटाखालचं मांजर बनला आहेस. म्हणजे सविताताईंनी घरातलं वातावरण असं बनवलं होतं की रमेश स्वतःच्या मर्जीने वागू पण शकत नव्हता. आता त्याला या सगळ्यांचा त्रास व्हायला लागला होता. त्याला प्रत्येक वेळी असं वाटत असायचं की त्याला कोणीतरी मुठीत ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. तो त्याच्या मनाने नाही बायकोशी बोलू शकत होता आणि नाही तिच्या आनंदासाठी काही करू शकत होता. पण आज जेव्हा तो कामावर होता तेव्हा राधाने त्याला फोन केला होता आणि म्हणाली होती की आज तिची तब्येत जरा ठीक नाही, तिला वडापाव खायची खूप इच्छा झाली होती, म्हणून तिने रमेशला फोन करून सांगितलं होतं की घरी येताना गरम वडापाव घेऊन या. म्हणून आज रमेश घरी येताना वडापाव घेऊन आला होता. पण राधा घरात कुठेच दिसत नव्हती, तिच्या खोलीत झोपली होती. म्हणून तिला गरम वडापाव खाण्यासाठी रमेश तिला बोलवायला सरळ खोलीत गेला होता. या गोष्टीवरून सविताताई तेव्हापासून अस्वस्थ झाल्या होत्या की आज त्यांचा मुलगा आल्या आल्या त्यांच्याशी न बोलता सरळ खोलीत बायकोजवळ निघून कशासाठी गेला असेल. सविताताईंच्या मनात नको ते विचार यायला लागले आणि त्यांनी कसलाही विचार न करता सरळ खोलीचे दार उघडले. आईने अचानक दार उघडल्याने रमेश आणि राधा घाबरून उभे राहिले. पण सविताताई रागात ओरडत म्हणाल्या, नालायक कुठली, तू इथे बेडवर आरामात लोळत पडली आहेस आणि रमेश तू इथे बसून तिची काळजी करत आहेस. तू तर खरंच लग्नानंतर पक्का बायकोचा गुलाम बनला आहेस. रमेश मान खाली घालून उभा होता. तो हळू आवाजात म्हणाला, आई आज तिची तब्येत बरी नाही, तिचं डोकं दुखत आहे म्हणून जरा बाम लावून देत होतो. त्याचं बोलणं ऐकून त्या रागात त्याला म्हणाल्या, का तुझ्या बायकोचे हात मोडले आहेत होय? स्वतःच्या हाताने तिला स्वतःच्या डोक्याला साधा बाम पण लावता येत नाही का, जो तू तिच्या मागे मागे शेपूट हलवत फिरत आहेस? असं नाही का वाटत तुला की कामावरून घरी आल्या आल्या जाऊन आईशी चार गप्पा माराव्यात? रमेश म्हणाला, आई रोज तर मी घरी आल्या आल्या तुझ्याशीच गप्पा मारतो, पण आज जरा हिची तब्येत ठीक नव्हती म्हणून मी विचार केला की जाऊन जरा तिची चौकशी करावी. त्याच्या आई डोळ्यात पाणी आणून बोलायला लागली, अरे देवा, माझं नशीबच फुटलं. लग्नानंतर माझा मुलगा बायकोचा गुलाम बनला आहे.
आईचं बोलणं ऐकून रमेशला राग आला आणि तो म्हणाला, आई आता हे रडायचं बंद कर, नाहीतर तुझी तब्येत बिघडेल. त्याची आई म्हणाली, तुला जर आईच्या तब्येतीची एवढी काळजी असती तर बायकोच्या पदराला असं बांधून राहिला नसतास, असा बायकोचा गुलाम झाला नसतास. आईचं बोलणं आता रमेशला सहन झालं नाही. तो रागात ओरडत म्हणाला, आई बस कर आता, कधीपासून मला सारखं सारखं बायकोचा गुलाम बोलत आहेस? मी तर रोज घरी आल्यावर तुझ्याशी गप्पा मारतो, तुझे पाय दाबून देतो, मग तेव्हा काय मी तुझा गुलाम बनलेला असतो का? जर तुला असं वाटत असेल की बायकोची काळजी घेतल्यामुळे मी बायकोचा गुलाम बनलो आहे तर मग ठीक आहे, मी बनलो आहे बायकोचा गुलाम. आता तू मला किती पण बोल की मी बायकोचा गुलाम आहे, मी तिची काळजी घेण्याची सोडणार नाही. तुझ्या भीतीमुळे मी नीट बायकोशी बोलू पण शकत नाही, तिला वेळ देऊ शकत नाही, तिला घरातून कुठे बाहेर घेऊन जाऊ शकत नाही. तरी पण तू जर मला बायकोचा गुलाम बोलत आहेस तर मग ठीक आहे, आता मी बायकोशी गप्पा मारत बसणार, तिला घेऊन बाहेर फिरायला जाणार, तिला तिचा प्रत्येक हक्क देणार. शेवटी तिच्या आनंदाची, तिच्या सुखाची काळजी घेणं माझी जबाबदारी आहे. मी तुझ्या भीतीमुळे घाबरून माझी कर्तव्य पण नीट पार पाडू शकलो नाही, पण आता असं होणार नाही. तुला मला आता किती पण बायकोचा गुलाम बोलायचे आहे ते बोलत राहा, आता मला अजिबात फरक पडत नाही. असं म्हणत तो रागात किचनमध्ये जायला लागला. त्याच्याही रागात तोंड वाकडं करत म्हणाली, आता कुठे निघाला आहेस? झाला एवढा तमाशा पुरा नव्हता का? रमेश म्हणाला, आई मी सगळ्यांसाठी चहा बनवायला किचनमध्ये निघालो आहे आणि तू मला आता थांबवू शकत नाही. सविताताई आश्चर्याने त्याच्याकडे बघत म्हणाल्या, आता सुनबाई असताना पण तू किचनमध्ये निघाला आहेस का? रमेश म्हणाला, आई जेव्हा तुझी तब्येत ठीक नसायची तेव्हा पण मी तुला मदत करायला किचनमध्ये येत असायचो, मग आज काय झालं? जेव्हापासून राधा या घरची सून बनून आली आहे तेव्हापासून असं वाटत आहे की मी खरंच एखादा गुन्हेगार आहे ज्याला घराच्या काही भागात जायची परवानगी नाही. अगं मी कामावरून थकून घरी आलो तरी तुझ्या इच्छेशिवाय मी माझ्या खोलीत पण जाऊ शकत नाही. किचनमध्ये निघालो तर असं वाटतं की कुठला तरी गुन्हा करत आहे. तू मागून ओरडायला लागतेस की तुला किचनमध्ये जायची काय गरज आहे? का गं आई, हे घर माझं नाही का? मी या घरात कुठल्याही भागात माझ्या इच्छेने जाऊ शकत नाही का? मनाला येईल ते काम करू शकत नाही का? एवढ्या बंधनात जर तू कुणाला बांधून ठेवलंस ना तर कोणीच मनापासून तुझा आदर करणार नाही, तुला इज्जत देणार नाही. माझी गोष्ट लक्षात ठेव. असं म्हणत पाय आपटत तो रागात किचनमध्ये निघून गेला. तो गेल्यानंतर त्याची आई बडबड करत म्हणायला लागली की सुनबाईने माझ्या मुलावर नक्की जादूटोणा केला आहे, म्हणून तर तो आज माझ्याशी असं बोलला आहे.
सासूचे आणि नवऱ्याचे बोलणे ऐकून राधा विचार करायला लागली की एक ना एक दिवस हे नक्कीच होणार होतं. जर एखाद्या माणसाला त्याच्या मनाविरुद्ध दाबायचा प्रयत्न केला तर मग त्याची स सहन करण्याची क्षमता संपते. तेव्हा त्याच्यामधला ज्वालामुखी असा अचानक फुटतो आणि त्या माणसाजवळ विरोध करण्याशिवाय दुसरा कुठलाच पर्याय उरत नाही. रमेशने पण इतके दिवस आईच्या आनंदासाठी स्वतःचा आनंद, सुख, त्याच्या सगळ्या इच्छा दाबून ठेवल्या होत्या आणि कसे तरी दिवस काढत होता. पण शेवटी कधीपर्यंत तो त्याचा राग असा मनात दाबून ठेवणार होता? आज त्याच्या मनातला राग असा अचानक बाहेर आला. आता त्याने स्वतःचा विचार करायचा, स्वतःच्या मनाप्रमाणे वागण्याचा निर्णय घेतला होता आणि हे करून तो कुणासोबत चुकीचं वागत नव्हता किंवा कुणाच्या मनाला लागेल असं करत नव्हता. त्याने आईची सगळी जबाबदारी, तिच्याबद्दल असलेली त्याची सगळी कर्तव्ये पार पाडणार होता. त्याच्यासोबतच तो त्याच्या बायकोला तिचे सगळे हक्क आणि अधिकार देणार होता, जो आजपर्यंत आईच्या भीतीने तिला देऊ शकला नव्हता. जरी आई त्याला या सगळ्यासाठी बायकोचा गुलाम बोलत असेल, पण अशा परिस्थितीत जरा मन कठोर करून वागायला लागते. तुम्हाला काय वाटतं की रमेशने जे केलं, जो निर्णय घेतला तो योग्य होता की नाही? नक्की सांगा.